वाशी टोल नाक्यावर वाहनांची तपासणी केली जाते, कारण आंदोलकांच्या ट्रकमध्ये फक्त दोघांनाच परवानगी दिलेली आहे. वाशी टोल नाक्यावर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. कोर्टाच्या आदेशानंतर पोलीस Action मोडवर आले होते आणि त्यानंतर आता वाशी टोल नाक्यावर या सगळ्या वाहनांची तपासणी केली जाते. वाशी टोल नाक्यावर आता वाहनांचं चेकिंग होताना आपण पाहतोच आहोत. काल कोर्टानं आंदोलकांना मुंबईच्या वेशीवरच थांबवा अशा सूचना दिल्या होत्या. त्याच पार्श्वभूमीवर आता पोलिसांनी वाहनांची तपासणी सुरू केलेली आहे.
ठिकाणी आता संतापाचा कडेलोट व्हायला सुरुवात झाली आहे. त्यांच्या या भावना आहेत की कोर्टाचा जरी आदेश असला तरी सुद्धा आम्ही ज्या पद्धतीने आम्हाला असंच मध्येच उतरवायला सांगितलंय, त्यामुळे आमचे हाल होत आहेत. आणि ग्रामीण भागातून आलेल्या मराठा बांधवांना कोणतं स्टेशन कुठे आहे याची सुद्धा कल्पना नसल्याने त्यांचे हाल होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. Bharat Moholkar, Saam TV news, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.